नवरात्र उत्सवानिमित्त काढण्यात येणाऱ्या सांगलीतील श्री शिवप्रतिष्ठानच्या दुर्गामाता दौडीस आजपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. संभाजीराव भिडे यांनी या दौडीत धारकऱ्यांना मार्गदर्शन करताना सध्या साजऱ्या केल्या जाणाऱ्या सण उत्सवाच्या पद्धतीवर टीका केली. नवरात्र उत्सवातील दांडिया हा प्रकार देखील चुकीचा आहे, पण आम्ही नवरात्र उत्सवाचा बट्ट्याबोळ होऊ देणार नाही, असं संभाजी भिडे यांनी ठणकावलं. तर आज सगळे सामाजिक कार्यक्रम करमणूक आणि मिरवणुकीसाठी राबवले जात असल्याची खंतही भिडे यांनी बोलून दाखवली. जगाच्या पाठीवर असंख्य आक्रमणं झालेत. बेशरम लोकांचा देश म्हणजे हिंदुस्थान आहे. एकोणीसशे बासष्टला चीनने भारतावर आक्रमण केलं आणि त्यावेळी हिंदी चीन भाई भाई अशा घोषणा देणारा पंतप्रधान देशाला मिळाला. याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही, असं संभाजी भिडे गुरुजी यांनी यावेळी म्हणाले. हिंदू मुस्लिम भाई भाई असे निकट शत्रू, वैरी, गणीम त्यांना भाऊ म्हणायचे आणि जे भाऊ आहेत त्यांना वैरी म्हणायचं. हिंदूंचा सर्वात मोठा दोष असेल तर तो हा की त्यांना आपला कोण, परका कोण, वैरी कोण, कैवारी कोण, शत्रू कोण, मित्र कोण, योग्य काय, अयोग्य काय, उपकारक काय, मारक काय हिंदूंना कळत नाही. महामूर्ख प्रज्ञा आहे, असंही भिडे गुरुजी यावेळी म्हणाले.